नमस्कार. कला आबांना फोन करून म्हणते, आबा सॉरी हा, माझं चुकलं. काल तुम्ही मला पूजेसाठी एवढं फोन करून बोलावलं तरी मी आले नाही. कसं आहे ना आबा, चांदेकर हा तुमच्या सांगण्यावरून मला बोलवायला आलेला. त्याला त्याची चूक लक्षात आली पाहिजे आणि त्यांनी मला इथून मानाने परत घेऊन गेला पाहिजे, तरच मी येईन. आणि आता अद्वैत तसं करायला तयार नसतो. अद्वैतला फक्त कलाचे भास होत असतात. अद्वैत म्हणतो, मला त्या खरेचे का भास होत आहेत, सगळीकडे खरे मला का दिसते? तर इकडे आता आबा म्हणतात, कसं आहे ना सुनबाई, नवरा बायकोमध्ये भांडण होत असतं, पण ते किती ताणायचं आणि किती लवकरात लवकर सोडवायचं हे सुद्धा त्यांच्यावरच अवलंबून असतो. आणि नवरा बायकोची भांडणं ही नवरा बायकोनेच सोडवायची असतात. त्यामुळे मी तुला असं सांगू शकतो की तू ये इथे, हे घर तुझंच आहे. कोणी कितीही काही बोललं तरी तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, पण हे घर तुझं आहे, तू ये परत इथे. आता आबांनी फोन ठेवल्यावर कला विचार करते आणि म्हणते, आबा बोलतात ते बरोबर आहे, मला गेलं पाहिजे तिथे, ते घर माझं आहे. असं माहेरी मी आईवडिलांच्या डोक्यावर किती दिवस भार बनून राहायचं, मला माझ्या घरी जावंच लागेल. आणि कला आपली बॅग उचलते आणि इकडे आता आईबाबांचा निरोप घेते आणि चांदेकरांच्या घरी येते. आता आबांमुळे कला ही चांदेकरांच्या घरात परत आलेली असते आणि आता अद्वैत तिला तिथे बघतो आणि तिला त्याला वाटतं की हा भासच आहे. तो म्हणतो, खरे तू आली आहेस नाहीस ना, भास होतोय ना मला. तेव्हा आता कला जाऊन त्याला जोरात चिमटा काढते आणि तो जोरात ओरडतो. तो म्हणतो, म्हणजे खरे तू खरंच आली आहेस? ती म्हणते, हो मी खरंच आली आहे.
आता कलाला
तिथे बघून सरोज आणि रोहिणी हादरतात. रोहिणी म्हणते, आता कशाला आली ही इथे, काल पूजेला नाही आली, सगळ्या बायका नावं ठेवत होत्या, चांदेकरांची मोठी सून नाही आली, चांदेकरांची मोठी सून अशी कशी, आणि आता कशाला आली? सरोज म्हणते, नाहीतर काय, आता कशाला आली आहेस, आल्या पावली तशीच निघून जा. आता आबांना राग येतो, कारण आबांनी तिला बोलावलेलं असतं आणि सरोज त्याला तिला असं बोलत असते. आता आबा सरोजच्या एक थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, सरोज शांत बस, ती या घरची सून आहे आणि माझ्या शब्दाला मान देऊन ती इथे आलेली आहे. आता अद्वैत हा आबांकडे बघत राहतो. कला काहीच न बोलता आपली बॅग घेऊन आपल्या रूममध्ये जाते. अद्वैत तिच्या मागोमाग जातो. रोहिणी म्हणते सरोजला, बघितलंस, शेवटी अद्वैत हा बायकोच्या मागोमाग गेलाच ना. तेव्हा सरोज म्हणते, पण ही आलीच कशाला, ह्या आबांना काही कामधंदे नाही, उगाच तिला फोन करून बोलून घेतला नाही. तेव्हा आता लगेच रोहिणी म्हणते, आता काय करायचं, आता हिला परत कशी पाठवायची? सरोज म्हणते, आपल्याकडे कमी प्लॅन आहेत का, ए प्लॅन फ्लॉप झाला म्हणून आपल्याकडे बी प्लॅन रेडी आहे. आता रोहिणी आणि सरोज एकमेकींकडे बघून हसतात. तर आता इथे कला ही बेडवर येऊन झोपते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, खरे तू कशी काय आलीस गं, आबांनी असं तुला काय सांगितलं की तू आलीस? ती म्हणते, आली आहे ना आता, मग आता गप्प बस ना, तुला तर मानाने मला परत आणता आलं नाही, तुला मला सॉरी तर बोलता आलं नाही, तू सॉरी तरी बोललास का मला? नाही ना, पण मी माझी आली आहे ना, मग आता गप्प बस. मी का आली, कशासाठी आली, कशी आली, तुला काय करायचं आहे, हे घर माझं आहे, मी कधी येऊ शकते आणि कधी जाऊ शकते. आता ती अद्वैतला चांगलं सणसणीत उत्तर देते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.